Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. देशामध्ये सध्या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचे, तरुणांची माथी भडकवण्याचं काम शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचे विचार नष्ट करण्याचं काम या देशामधील भाजप सरकार करत आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी केली आहे. प्रवक्ते विकास लवांडे राहुरी येथील नवी पेठेमधील ग्रामीण रुग्णालयानजीक पक्षाच्या तुतारी या पक्षचिन्हाच्या लोकार्पण सोहळा आणि स्वाभिमान सभेच्या प्रसंगी अध्यक्षपदावरनं मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे तसेच पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वरपे, पाथर्डी तालुका अध्यक्ष शिवशंकर राजुळे, नगर तालुका अध्यक्ष रोहिदास कर्डिले, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे तसेच शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सुरेश वाबळे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती रघुनाथ झिने, राहुरी तालुका अध्यक्ष मच्छिंद्र सोनवणे, युवा नेते किरण कडू आदी प्रमुख व्यासपीठावरती उपस्थित होते. विकास लवांडे आपल्या भाषणामध्ये म्हणालेत की राज्यामध्ये सर्वत्र पळापळ सुरू असताना तालुक्याचे आमदार प्राजक्त तनपुरे हे त्यांचे आजोबा कैलासवासी बाबूराव दादा तनपुरे आणि वडील माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या विचारांशी ठाम राहिले. या देशामध्ये शरद पवार नावाचा एक विचार आहे आणि त्या विचाराला बदनाम करण्याचं काम सुरू आहे. देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागलेत. आपली स्पर्धा भाजप बरोबर आहे. मोदी या देशामध्ये जगात कितीही विकासाच्या गप्पा मारोत, मग ते मीडियाच्या पुढे जायला का घाबरतात? दहा वर्षामध्ये एकदा तरी ते मीडियाच्या समोर आले आहेत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आपल्या भाषणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार यांच्या विचाराचे आम्ही बारा आमदार त्यांच्या मागे ठामपणे उभं राहिलो. निवडणूक आयोगानं पक्षाला तुतारी हे चिन्ह दिलं नव्हे तर ते शरद पवार यांनी मागावून घेतलं. तुतारी हे चिन्ह राज्यामधील सर्व भागामध्ये नेण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना जे रयतेचे राज्य अपेक्षित होतं ते रयतेचं राज्य आणण्यासाठी आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये सज्ज व्हायचंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तुतारी हे चिन्ह गावोगावी पोहोचवण्यासाठी आपण सज्ज व्हावं, असं आवाहन आमदार तनपुरे यांनी केलंय. राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार अडीच वर्ष सरकारनं खूप चांगलं काम केलं. अचानक केंद्र सरकारनं ईडी सीबीआयचा धाक आणि खोक्याचं आमिष दाखवून चांगलं चाललेल्या सरकारला सत्तेवरनं खाली ओढलं आणि महायुतीचं सरकार सत्तेवर आलं. अडीच वर्ष झोपलेले खडबडून जागे झाले आणि तालुक्यामध्ये कोणाचा तरी पदर धरून आम्ही केलेल्या कामाचं श्रेय घेण्यासाठी पळू लागले. पण दहा वर्ष सत्ताधारी पक्षाचे आमदार असताना त्यांना धड निळवंडेचा प्रश्न देखील मार्गी लावता आला नाही. वांबोरी चारीला पूर्ण क्षमतेनं पाणी सोडता आलं नाही. वांबोरी चारी टप्पा दोनला मंजुरी मिळवता आली नाही. आता श्रेय घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी टीका आमदार तनपुरे यांनी केली आहे. यावेळी रघुनाथ झिने आणि अमोल वाघ यांनी मनोगत व्यक्त केलं. माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित दर्जेदार पोवाडे, शिवकालीन चित्तथरारक मर्दानी खेळ, शिवकालीन सांकेतिक भाषेची माहिती देण्यात आली आहे.
मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी देखील त्या कार्यक्रमाला होतो उपस्थित. रायगडावरती जसं आपण इथं आज लोकार्पण केलं, रायगडावरती या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये या तुतारी चिन्हाचं अत्यंत थाटामाटामध्ये लोकार्पण आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये रायगडावर. आणि या तुतारीची ललकारी रायगडावर या तुतारीचा आवाज राज्यभरामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जाण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं. आणि आज या राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये या नवीन चिन्हाचं अनावरण करण्याचा आता दिमागदार सोहळा आपण नुकताच सर्वांनी बघितलेला आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित काय होतं? रयतेचं राज्य यावं. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं रयतेचं राज्य, आणि रयतेचं राज्य आणण्यासाठी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी सज्ज आहोत. आम्हाला रयतेचं राज्य त्या ठिकाणी आणायचं आहे. रयतेचं राज्य म्हणजे काय आणायचं आहे? आमच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला योग्य असा भाव त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. हे पीएम किसान काय सन्मान, त्यापेक्षा आमच्या स्वाभिमानातून, आमच्या कष्टातून पिकवलेल्या शेतमालाला रास्त भाव त्या ठिकाणी मिळून कुठल्या पक्षाकडे आम्हाला त्या ठिकाणी दोन हजार रुपयाच्या त्या ठिकाणी तुकड्यावरती पडण्यापेक्षा आमच्या शेतमालाला रास्त भाव मिळण्याकरता रयतेचं राज्य आणायचंय. या महाराष्ट्राचा स्वाभिमान या दिल्लीकरांपुढे गहाण टाकण्याचं काम या चाळीस गद्दारांनी त्या ठिकाणी केलं, नंतर काही आपलेही केले नंतर. आणि म्हणून खरं वेळ भरपूर झालाय.
आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा रयतेचं राज्य आणण्याकरता खरं आज आम्ही आता किती, मला वाटतं आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये आपले राष्ट्रवादीचे चोपन्न आमदार निवडून आले होते. आम्ही बारा जण शरद पवार साहेबांच्या पाठीशी त्या ठिकाणी आहोत. जेव्हा पक्ष आपला फुटला गेला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील फोडला गेला, फुटला गेला म्हणण्यापेक्षा फोडला गेला, ईडी सीबीआय इन्कम टॅक्सचा वापर करून पक्ष फोडला गेला. मी विचार केला, याच ठिकाणी इथंच दोन हजार एकोणावीस ला शरद पवार साहेबांची सभा झाली होती माझ्या प्रचाराच्या निमित्तानं. ज्या साहेबांच्या विचारावरती आपण चाललो, ज्या साहेबांच्या विचाराला आदर्श म्हणून आपण राज्य त्या ठिकाणी केलं आणि औट गटकेच्या सत्तेसाठी साहेबांच्या विचाराला लाथ मारून आपण पलीकडे जाऊन बसलो, माझ्या मनाला त्या ठिकाणी पटलं. झोपले होते. अडीच वर्षानंतर सरकार जागा झाल्यावर थोडस जरा पांघरून काढलं. अरे आम्ही देखील सत्तेत नव्हतो त्यावेळी लोकांचे काम करत तर पळायचो. दहा वर्ष नव्हती ना सत्ता आमच्याकडे, पण आम्ही काय कधी घरात बसून थांबलो नाही. जे काय असेल लोकांकरता पळालो आम्ही, म्हणून लोकांनी बसवलं परत सत्तेमध्ये. पण अडीच वर्ष मात्र तुम्ही त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पांघरून घेऊन झोपला होतात. आता मात्र कोणाचं तरी साडीला लहान पोरगं जसं आईच्या साडीला हे धरून पळत तसं कोणातरी साडीला धरून पळायला लागले. त्यांना जरा बाजूला करा, तुमची काय किंमत आहे? अरे तुम्ही दहा वर्ष दहा वर्ष या मतदारसंघाचे आमदार होते, दहा वर्ष का नाही आमच्या निळवंडे धरणाचं काम त्यावेळेस कालव्याचं काम तुम्ही पूर्ण करू शकले? का नाही वांबोरी चारीला तुमच्या हक्काचं जे सहाशे ऐंशी एमसीएफटी पाणी वांबोरी चारीचं आहे एकदाही तुम्ही देऊ शकले नाही? तुमच्या एका धरण ओव्हरफ्लो झाला होता दोन चार वेळेस, का नाही देऊ शकले? का नाही नवीन सबस्टेशन तुम्ही उभारू शकले? एस टी स्टँडचं देखील इथं राहुरीच्या एस टी स्टँडचं काम मी मंजूर करून आणलंय. पाच कोटी रुपयाची वर्क ऑर्डर त्या ठिकाणी झालेली आहे. का नाही तुम्ही करू शकले? त्याच्यामध्ये त्या ठिकाणी थापा मारल्यात. आमच्या निळवंडे धरणाच्या कालव्याच्या कामाच्या संदर्भात मी जेव्हा आमदार झालो, इथं आमच्या चिंचविरा गावचे देखील लोक असतील, थोडासा मुद्दा सविस्तर सांगतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.